हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. बघा, मस्त अशी मी रेसिपी दाखवली आहे व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं. डेली मी 4 ते 4:30पर्यंत व्हिडिओ टाकतच असते. कधी लेटही होतो आणि ह्या 15 दिवसामध्ये मी व्हिडिओ थोडेसे स्टॉप केले होते का, कारण घरची काही अडचण होती. मी सांगेन कधीतरी असा वेळ आल्याच्या, योग्य वेळ आल्याच्या नंतर. आणखीन कसं आहे, इतके दिवस मी फक्त दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत होते, पुन्हा नंतर शिकत होते, पुन्हा त्यांना बोलत होते, त्यांना सपोर्ट करत होते. पण काही दिवसांना मला असं वाटलं की आपण जरी दुसऱ्यांचं बघतो, मग आपण केलं तर काय वाईट आहे का? मग घर बसल्या काम तर मी काही करत नव्हते. शिलाईचं काम येतं आहे मला पूर्ण, मी करते. पण आमच्या इकडं कसं आहे, पूर्ण गच्च भरलेली आहे इकडे, म्हणजे शिलाईचे भरपूर बायका आहेत, घरोघरी मिशनी आहेत, ते पण चलत नाही. त्यासाठी म्हणलं चला, आपल्या आपल्या घरच्या घरी बसून आपण काय करू शकतो, तर यूट्यूब चॅनल मी खोललं. आणि आमच्या फॅमिलीमध्ये कुणीही यूट्यूब वगैरे चालवत नाही, फक्त मीच आत्ता यूट्यूब चॅनल काढलेला आहे. आणि चला मग बघा आजची रेसिपी कशी वाटली. आणखीन तुम्हाला खूप काही बोलायचं आहे, मी बोलेनच वेळ आल्याच्या नंतर. तुम्हाला जर वाटत असेल की माझी जर्नी तुम्हाला सांगावी तर जरूर मला कमेंट करा. बघा मग रेसिपी आजची कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. छान असं आता मी घेतला आहे उपीट बनवायला, तूप टाकलेलं आहे थोडंसं कढईमध्ये, गरा भाजून घेणार आहे मी. आणि चहा ठेवलेला आहे, दूध गरम करायला ठेवलेला आहे. सकाळचा ब्लॉग आहे, मी सकाळी बनवला होता नाश्त्यासाठी. कंप्लीट 6:30 वाजले होते, 6:30चाच हा ब्लॉग आहे, आजचाच आहे, आजच्या आज पाठवत आहे मी. आणखीन छोट्या मोठ्या काही अडचणी असतात, काही दिवस मी ब्रेक घेतलाच होता, सांगेन तुम्हाला वेळ आल्याच्या, योग्य वेळ आल्याच्या नंतर. आणखीन बघा, छान असा गरा मी बारीक म्हणजे बारीक साईजचाच गरा घेतलेला आहे, त्याला चाळून घेत असते व्यवस्थित. खूप छान असे पॅकेजिंग वगैरे आहे, तरी पण मी चाळून घेतेच का, कारण आळ्या जाळ्या कधी लागतील काही सांगू शकत नाही. किती दिवसाची पॅकिंग आहे आपल्याला माहीत नसते, त्यासाठी काय कधी मी असं चाळून किंवा निवडूनच घेत असते. अशा प्रकारे छान असं चाळून घेतलेलं आहे, काही निघालं नाही मध्ये. खूप छान असा गरा आहे, क्वालिटी पण खूप छान आहे गऱ्याची. आणखी असं बघा, आता छान असं तुपामध्ये भाजून घेणार आहे. सकाळचा हेल्दी नाश्ता असा मिळून जातो आपल्याला. आणि लेकरं कधी कधी चहा बिस्किट खाऊन जातात, कधी पोहे, कधी उपीट, म्हणजे जसं असेल तसं खाऊन जातात. नाही तर मग गडबड जर असेल तर लगेच जातात, कारण 7 वाजता तर ॲटो येतो. 7ला 5 ते 10 मिनिट कमी असताना ॲटो येतो, ॲटोमध्ये बसून जातात लेकरं. शाळा थोडीशी लांब आहे घरापासून, त्यासाठी मग पलीकडे ठेवला होता मी चहा. छान असा चहा पण ऑर्डर झाला, शिजलेला आहे आपला छान. आणखीन दूध पण गरम झालेलं आहे, उपीट करून घेते लगेच.
उपीट करू का शिरा करू रे?
आणि पूर्ण रेसिपी दाखवली आहे उपीटची मी माझ्या चॅनलवर. सगळ्या रेसिपीच्या व्हिडिओ मी टाकलेलेच आहेत. एक आत कदाचित एखादी अशी रेसिपी असेल की मी शेअर केलेली नाही, नाही तर मी सगळ्या सगळ्या म्हणजे ऑल रेसिपी शेअर केलेल्या आहेत माझ्या चॅनलवरती. तुम्हाला जर पाहायला आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि पूर्ण रेसिपी किंवा माझे डेली रुटीन, डेली व्लॉग आहेतच. मी पहिलं म्हणजे पहिल्यापासून व्हिडिओ टाकलेले आहेत. जसं की आता मला वर्ष होत येईल, हो वर्षच झालं मी व्हिडिओ टाकत आहे.
कसे वाटले व्हिडिओ? जर बघितले नसतील तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि कमेंट करून जरूर सांगा. आणि आज तुम्ही कशा प्रकारे उपीट बनवता, पोहे बनवता हेही सांगा. आणखीन बघा छान अशी आपली रेसिपी. गरा छान असा भाजलेला आहे आता खमंग. आणखीन घेते आता प्लेटमध्ये काढून लगेच कांदा बटाटो काय म्हणतात कांदा टमाटो कोथिंबीर हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. थोडंसं कढीपत्ता पण आणून ठेवला होता ऐकून, मग तीच थोडासा घेतलेला आहे, वाळलेलाच आहे, खूप दिवस आणून ठेवलेला होता घरामध्ये, तेच घेतलं आहे थोडंसं कढीपत्ता. आणखीन आता आईकडे गेल्याच्यानंतर आणून ठेवेन मी. अशा प्रकारे बघा कटिंग वगैरे करून घेतले आहे, थोडंसं लसूण पण घेतलेलं आहे. आणखीन बघा बाहेरचा वेदर कसं आहे, आबाळ तर गच्चच होतं. रात्री थोडासा पाऊस आल्यासारखं वाटलं मला, मोठा नव्हता, छोटासा होता. परवा दिवशी रात्री मोठा होता पाऊस. आणखीन बघा सकाळचा नाश्ता कमेंट करून जरूर सांगा. छान असं भाजून घेतलेलं आहे जरा चहा उतरून दिलेली आहे. आणि सकाळची घाई गडबड असली ना समजतच नाही काय ब्लॉग करावं, काय एडिट करावं आणि काय टाकावं. कधी कधी असं होतं की रोजचंच काय टाकावं, रोजचंच नवीन काय टाकावं. मग ह्यासाठी पण मी खूप दिवस मागे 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 घेतले नाही. म्हणलं आपण जे डेली रुटीन आहे म्हणलं की आपलं जे डेलीचं आपलं जीवन दिनचर्या आहे ते शेअर करायची आहे. म्हणून मी जसं आपल्याला वेळ मिळेल तसं मी शूट करते आणि मी स्वतःच टाकते. आणि माझ्याकडे मोठं ट्रायपॉड वगैरे नाही, त्यासाठी मी स्वतःच शूटिंग घेते आणि स्वतःच टाकते. जास्त करून मी तुम्हाला व्हिडिओच्या मागेच दिसत असेन, कधी कदाचित थोडंसंच मी पुढे बोललेला व्हिडिओ घेते, नाही तर मग पूर्ण असं समोर मी स्वतः व्हिडिओ वगैरे बनवते. आणि छोटा माझा ट्रायपॉड आहे, जसं की मी किचनवरच ठेवून व्हिडिओ बनवायचा. आणि जरी किचनवर ठेवलं तर मग गॅसकडलं दिसणार नाही, जर माझ्याकडं तोंड केलं तर मी दिसेन किंवा गॅस दिसणार नाही, असं मिस्टेक होईल. म्हणून मी काय करते, फक्त रेसिपीवर फोकस देते. चालतंय. तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे मोहरी टाकली, त्यानंतर कांदा टाकलेला आहे, छान असं परतवून घेतलं. परतल्याच्यानंतर हिरवी मिरची पण फ्राय करून घेतली छान अशी. आणि लास्टला टाकले आहेत टमाटे, का त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असतं, मॉइश्चर असतं, त्यासाठी नंतर टाकलेलं आहे टमाटर. छान असं थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायचं. आणि थोडंसं मिठामुळे आणखीन जे आपण टाकलेले आहेत काय म्हणतो त्याला फोडणीमध्ये मसाले म्हणा ना, कांदा बटाटा टमाटर ते मॅश होतात, म्हणून थोडंसं मीठ आणि हळद टाकल्याच्यानंतर थोडा वेळ शिजू द्यायचं. खूप छान असे हेल्दी आणि नाश्ता सकाळी सकाळी होऊन मिळून जातो आपल्याला. कुणी कुणी अशाच प्रकारे लापसी पण बनवतं बरं, लापसी पुन्हा नंतर हो शिरा, उपीट, पोहे, लापसी अशा प्रकारे खूप छान अशा रेसिपी असतात सकाळच्या नाश्त्याच्या. तुम्हाला जर वाटत असेल मी रेसिपी अशा शेअर कराव्या तर जरूर कमेंट करा. तुम्हाला कोणती रेसिपी जरूर सुचवा. आणि बघा छान असं मसाले भाजलेले आहेत आपले, म्हणजे आपलं काय म्हणतात कांदा, लसूण, टमाटर सगळं मस्त असं मॅश झालेलं आहे. लगेच मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि थोडीशी उकळी आली की आपल्याला गरा जी आपण भाजून ठेवलेलं आहे ती ॲड करायचं आहे. आणि आठवड्याचं मी काय करते कधी कधी, आता ह्या माझ्या आठवड्यामध्ये थोडंसं रुटीन चेंज झालेलंच आहे म्हणा. जसं की लेकराची शाळा चालू झालेली आहे, पण नंतर माझं काही राहतं मध्ये आधी कधी शिलाईचंच असतं, त्यासाठी रुटीन खूप छान असं बदललेलंच आहे म्हणा. मी डेली रुटीन शेअर करेनच तुम्हाला. आणखीन बघा पाणी टाकलेलं आहे. आता गरा ॲड करून मी घेते. थोडंसं गरम म्हणजे उकळी येऊ देते, लगेच गरा ॲड करून छान असं फेटून घ्यायचं. जर आपण तसंच जर ठेवलो तर गुठळ्या होण्याची शक्यता असते, यासाठी आपण छान असं हलवून घेते मॅशरने. कोथिंबीर होती शिल्लक थोडीशी, ती पण बुरवळून घेतलेली आहे. तुम्ही वरूनही टाकू शकता आणि मी याच्यामध्ये टाकायला विसरली शेंगदाणे आणि डाळवा, तुम्ही तेही टाकू शकता. कोणी कोणी मुगाची डाळ पण टाकतं, छान लागते चवीला तशी पण मुगाची डाळ टाकलेली तेलामध्ये फ्राय करून.
गेला, आलंच नाही, सांगितलंच नाही, आलंच
आणि चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. डेली डेली व्लॉग येतात आपले आणि डेली माझी नोटिफिकेशन मिळून जाईल तुम्हाला, तुम्ही जर मला सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबली असेल तर. पूर्ण रेसिपी बघितली असेल त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला जाता जाता लाईक करा आणि कमेंट करून जरूर कळवा कशी वाटली माझी आजची रेसिपी.
चला, वेळ व्हायला आलाय, तू बसताय चाटत बसलाय. 5 मिनिट राहिले तर.
अंशू, मला करायला लागलास नाही ना डबा. आला बघा.
थांब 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 म्हणा. ठीक आहे.
छान असं फेटून घेतलेलं आहे बघा, असं छान असं शिजलेलं आहे. आता आपला उपीट झालेला आहे आणि बघा किती मोकळंपणाने एकदम छान असं झालेलं आहे. जर माझ्या चॅनलला पहिल्या वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आणि माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.